नाशिकच्या निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात बिबट्यांच्या वाढत्या हालचालीमुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. शाळेत येणाऱ्यांची संख्या घटत असताना गावातील विद्यार्थ्यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी काठी आणि एकजुटीचा अनोखा मार्ग अवलंबला आहे. आता शाळकरी मुले रोज समूहाने काठी हातात घेऊन शाळेत ये-जा करत आहेत. मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडून मुलांना काठ्यांच्या साहाय्याने स्वतःचे संरक्षण करण्याचे प्राथमिक प्रशिक्षणही देण्यात आले आहे. या एकजुटीच्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती पुन्हा वाढू लागली आहे.
गेल्या सप्ताहामध्ये देवगाव रुई परिसरात दोन बिबटे वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात कैद झाली, पण त्यानंतरही देवगाव असेल, देवगाव फाटा, वाकद, मानोरी फाटा या सगळ्या परिसरात आठ ते नऊ बिबटे आणि त्यांची पिल्लं हे नागरिकांना दिसत आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वन विभागाने आश्वासन दिलेले आहे, मनुष्यहानी झाल्यास त्यास वन विभाग जबाबदार राहील. नुसते आश्वासन देऊन त्यांनी आश्वासन त्यांचं हवेत विरलेलं आहे आणि परिसरात त्यांनी जे काही ग्रामस्थांना आश्वासन दिलं होतं का आम्ही ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं जाईल, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं सर्वेक्षण केलेलं नाही आहे. परिसरातील बिबटे हे कैद करून परिसर हा निर्भयमुक्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जर बघितलं आपण तर अत्यंत भीतीचं वातावरण आहे, कारण या विद्यार्थ्याला बरेच दुरून शाळेत यावं लागतं, कारण सर्व वाडी वस्त्यांवर राहणारे, मळ्यात राहणारे विद्यार्थी आहे आणि बिबट्यापासून स्वतःचं संरक्षण करायला शासनाने ते तुर्तास कुठलाही उपाय कुठलीही तुर्तास शासनाने कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे आणि म्हणून ही एक नवीन उपाययोजना या ठिकाणी हा उपक्रम आम्ही राबवतोय की प्रत्येक विद्यार्थी येताना म्हणजे शाळेत येताना काठी घेऊन येतोय, का तर बिबट्यापासून कोण कोण बिबट्यापासून कोणत्या तरी पद्धतीने स्वतःचं संरक्षण करता येईल, वाचवता येईल, कारण तोच एक आधार या ठिकाणी काठीचा असणार आहे. तर आम्ही सुद्धा मुलांना या ठिकाणी काठीचं प्रशिक्षण देतो आहोत आणि वारंवार ही सूचना रोज दिली जाते की कशा पद्धतीने आपल्याला बिबट्यापासून सावध राहायचं आहे आणि स्वतःला सुरक्षित ठेवायचं आहे. तर हा काठीचा जो उपक्रम आहे, ज्याही शाळांमध्ये म्हणजे ज्याही शाळा या बिबट्याच्या दहशतीत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकेल, हा संदेश आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर जास्तीत जास्त शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी अशा पद्धतीचा एक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आपल्या शाळेत, आपल्या गावात नक्कीच केला पाहिजे.